99227, 99227 60 7.
नमस्कार, The Royal 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण दौंड शहरामध्ये आहोत. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने 23 फेब्रुवारी रोजी स्वच्छता अभियान राबवलं जातं. त्यामध्ये स्वच्छ जल स्वच्छ मन या कार्यक्रमांतर्गत दौंड निरंकारी मंडळाने आज नदीचा परिसर व घाट स्वच्छ केला. त्याबद्दल आपण माहिती घेऊया. आज जो संत निरंकारी मंडळाचा स्वच्छ जल स्वच्छ मन हा तुम्ही उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षी 23 फेब्रुवारी हा अमृतजल प्रोजेक्ट अमृतजल या अंतर्गत स्वच्छ मन आणि स्वच्छ जल या अंतर्गत स्वच्छता अभियान राबवलं जातं. संपूर्ण भारतभर हा स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम राबवला जातो. यासाठी नदीचे घाट असतील, सरकारी रुग्णालय असतील, या ठिकाणी हे स्वच्छता अभियान राबवलं जातं. आणि याचा एकच उद्देश आहे की स्वच्छ मन आणि स्वच्छ जल याचा उद्देश आहे की माणसाची जी मनं कलुषित झालेली आहेत त्याला स्वच्छ करण्याचं हे मंडळ कार्य करत असतं. आणि जे स्वच्छता आहे, आपला परिसर, हा परिसर कसा स्वच्छ राहील हा एक उद्देश मनामध्ये ठेवला जातो. अशाच प्रकारचे अनेक उपक्रम या संत निरंकारी मिशनच्या अंतर्गत राबवले जातात. रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असतील, इतर सामाजिक कार्यामध्ये देखील मंडळ सहभागी होत असतं. रक्तदानाच्या बाबतीत जर म्हटलं तर जगामध्ये एक नंबरचं रक्तदान या मंडळामार्फत केलं जातं. अशा प्रकारचे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आज देखील 23 फेब्रुवारी हा दिवस स्वच्छ जल आणि स्वच्छ मन या अंतर्गत दौंडमध्ये भीमा नदी तीरी जो दशविधी क्रियाघाट आहे या ठिकाणी राबवला जात आहे. आणि या ठिकाणी देखील हा मंडळाचा उद्देश आहे की माणसामधली जी कलुषित मन आहेत ते दूर करण्याचा यामार्फत प्रयास केला जातो. अशा प्रकारचे अनेक उपक्रम मंडळामध्ये राबवले जातात आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील अशाच प्रकारचे उपक्रम राबवले जातील. रक्तदान शिबिर असेल, यामार्फत वृक्षारोपणाच्या मार्फत हे देखील कार्यक्रम राबवले जातात.
बस, प्रेमाने बोला.